नमस्कार, मी Chitra sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल श्री रेणुका माऊलीवर. येथे तुम्हाला मिळतील झटपट, पारंपरिक आणि खास स्वादिष्ट रेसिपीज, त्या पण अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट रेसिपीने. स्वादिष्ट पदार्थांची मज्जा घ्यायला सज्ज व्हा. आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया भरली वांगी. तर एकदम दहा मिनिटांची सुद्धा टाईम लागत नाही, अशी शि एक शिट्टीची गरज नाही. कुकरमध्ये मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर चला बघूया आपण. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य वांगी हे अशी चार काप करून घ्यायची त्या वांग्यांची. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली, मिठाच्या पाण्यात धुतलेली आहे ती. वांग्यांची चार काप करून घ्यायचे. त्यासाठी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, असा जाड भरड घ्यायचा करून. हा काळा मसाला, हा हळद आहे, लाल मिरची पावडर आहे, लाल तिखट, खोबरं आहे, भाजून आणि तेलामध्ये भाजून आणि दळून घेतलेलं आहे ते मी बारीक. आणि हा तरीचा मसाला आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी आता आपण सुरुवात करणार आहोत. हे कूट करून घेतलेलं आहे, त्यात आपण मिक्स करणार आहोत खोबऱ्याचा कूट, सुक्या खोबऱ्याचा कूट. त्यामध्ये काळा मसाला, मीडियम बनवायची म्हणजे मुलंही खातात. झणझणीत अशी बनवली तर खातात मुलं पण, पण एवढा मुलांना आवडत नाही. हा तरीचा मसाला आहे, हा मी दोन चमचे घेतलेला आहे. आणि आपल्या जस्ट त्याच्या चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, तर मी यामध्ये एक चमचा आणि वरती अर्धा चमचा टाकते. तर ह्या मसाल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आपण, चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
ते एकजीव होण्यासाठी म्हणजे मसाला पडला नाही पाहिजे म्हणून त्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. असं व्यवस्थित असं एक दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं, म्हणजे वांग्यातून मसाला बाहेर पडत नाही, व्यवस्थित वांग्यांना मसाला लागतो. हे बघा, छान असं एकजीव करून घ्यायचं मिश्रण. हे बघू शकता तुम्ही. पाणी घ्यायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे मसाला खाली डागतो कुकरमध्ये. तर हे वांगे हे असे थोडंसं देठ कट करून घ्यायचं म्हणजे पटकन शिजतं. चला तुम्हाला दाखवते मी आता वांगे भरून. हे बघा असा मसाला, हे बघा असा मसाला पॅक राहतो, म्हणजे व्यवस्थित असं पडत नाही मसाला, व्यवस्थित भरला जातो त्यामध्ये, म्हणून असं वांग करायचं. तुम्ही पण करून बघा ट्राय, नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी. खूप जास्त टाईम लागत नाही रेसिपी बनवायला, अहो दहा मिनटं पण नाही. कुकरनी शिट्टी धरली का लगेच बंद करायचं गॅस, तरीही वांगी पटकन शिजतात देठ कट केल्यामुळे. हे बघा हा मसाला आहे ना आपण भाजीमध्ये वरून टाकायचा आपल्याला आता हा. चला तर दाखवते मी तुम्हाला कसं बनवायचं ते. चला तर आपण सुरुवात करूया. कुकर ठेवलेलं आहे मी तापायला गॅसवरती, त्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. दोन चमचे तेल ॲड केलं आहे मी. आता हे तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण वांगी सोडणार आहोत.
आणि माझ्या मुलीला वांगी आवडत नाही म्हणून मी असे बटाट्याचे असे काप केलेले आहेत, तर ते मी यामध्ये टाकते घेतलेले बटाट्याचे काप. आणि आता हे आपण व्यवस्थित हलवून घेऊया, व्यवस्थित असं हलवून घेऊया आपण, म्हणजे खाली मसाला लटकणार नाही. हे बघा, आणि आता आपण यामध्ये हा जो मसाला उरलेला होता, आपण जो वांगी भरून मसाला उरलेला आहे, यात थोडं पाणी ॲड करून आणि यात मसाला टाकून देऊया. जास्त पाणी टाकायचं नाहीये, असं वाटेल की डागेल भाजी, नाही, अजिबात नाही, भाजी डागत नाही, व्यवस्थित होते. हे बघा, तुम्हाला म्हणजे जसं हवं तसं तुम्ही रस्सा बनवू शकता. खूप रस्सा हवं केला ना तर व्यवस्थित भाजी होत नाही. आपल्याला एकदम व्यवस्थित आणि एकदम छान अशी भाजी तयार झाली पाहिजे, रस्सा भाजी, म्हणजे खूप रस्साही नाही, व्यवस्थित असं. म्हणून मी आता तुम्हाला दाखवते. मी आता गॅस फुल केला आहे आणि आता फक्त आणि फक्त दहा मिनटं, आणि कुकरची शिट्टी पूर्ण झालीच पाहिजे असं काही नाही. शिट्टी व्हायच्या आतही आपण गॅस बंद केला तरी होऊन जाते भाजी, फक्त दहा मिनटं लागतात. हे बघा, मी भाजी काढून घेतली आहे कुकरमधून. फक्त सातच मिनिटात मी भाजी काढली कुकरमधून, इतक्यात शिजली आहे. ही अशी तयार झाली खूप छान अशी. बघा, तुम्ही बघू शकता आणि नक्की ट्राय करा, बनवून बघण्याचा प्रयत्न तरी करा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शेअर करा. धन्यवाद.